पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या नवीन प्रशासकीय इमारतीसमोर चौदा कोटी ब्याऐंशी लाख रुपये खर्च करून राजमाता अहिल्यादेवींचे भव्य स्मारक साकारले जात आहे. दोनदा मुदतवाढ दिल्यानंतर आता नवीन मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत आहे. तरी देखील स्मारकाचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही. जानेवारी अखेर स्मारकाचे काम पूर्ण होईल यासाठी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांचा पाठपुरावा सुरू आहे. सोलापूर विद्यापीठाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे नामांतर झाले. त्यानंतर विद्यापीठात अहिल्यादेवींचे भव्य स्मारक उभारण्याची मागणी जोर धरू लागली. त्यानुसार राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली आणि चौदा कोटी ब्याऐंशी लाखांचा निधी दिला. तत्पूर्वी तेवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी स्मारक उभारणीसाठी समिती नेमण्याचा निर्णय झाला. त्यानंतर सतरा एप्रिल त्यानंतर सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी स्मारक समिती स्थापन झाली आणि शासन आदेशानुसार पालकमंत्री या समितीचे अध्यक्ष झाले. त्यानंतर एकतीस मे दोन हजार तेवीस पर्यंत काम पूर्ण करण्याचे नियोजन झाले आणि स्मारकाच्या लोकार्पणासाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बोलावण्याचेही नियोजन ठरले, पण वेळेत हे काम पूर्ण झाले नाही आणि लोकार्पण सोहळा थांबला. आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आगामी जयंतीपूर्वी स्मारकाचे काम पूर्ण होईल या दृष्टीने कुलगुरूंचे नियोजन सुरू आहे. विद्यापीठाच्या नवीन प्रशासकीय इमारतीसमोर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे मोठे स्मारक उभारले जात असून यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असून बैठका देखील घेतल्या जात आहेत. कामासाठी डिसेंबरपर्यंत मुदत आहे, पण जानेवारीपर्यंत काम पूर्ण होईल असे डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांनी सांगितले.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.